श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या पाच जुलैला ज्येष्ठ अमावस्या आहे. या अमावस्येनंतर आषाढ महिना हा चालू होतो. हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. यापैकी काही अमावस्या विशेष मानल्या गेल्या आहेत. यामध्ये ज्येष्ठ महिन्याची अमावस्या खूप खास आहे. या अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले आणि काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. तसेच भरपूर वेळा आपल्या मुलांच्या विवाहामध्ये अडचणी, अडथळे येतात. मुलांचे विवाह हे वेळेवरती होत नाही. तसेच आपण एखादं काम करायला गेलो की ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही. अगदी काम छोटंसं असतं पण ते पार पडण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागतो. आपल्या कामामध्ये अडचणी, अडथळे येतात. मुलांची पाहिजे तशी प्रगती ही होत नाही. जर तुमच्याही घरामध्ये असेच अडचणी, अडथळे, संकटे येत असतील तर समजून घ्या की तुमच्या घरामध्ये पितृदोष आहे. जर आपले पूर्वज हे प्रसन्न असतील तर आपल्या घरामध्ये कोणताही पितृदोष हे राहत नाही व आपल्या घरामध्ये कसलीच कमतरता देखील भासत नाही. आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद जर आपल्यावरती असेल ना तर आपण कोणतंही काम अगदी सहजरित्या पार पाडू शकतो. तसेच आपल्याला कोणत्याही कामामध्ये अडथळे देखील येत नाही. पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळणे हे देखील खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी आपण पूर्वजांची सेवा ही केली पाहिजे. अमावस्येच्या दिवशी पूर्वज पृथ्वीवरती येतात असे म्हणतात. मग कावळा असेल, गाय असेल, कुत्रा असेल, कोणत्याही मुक्या प्राण्याच्या स्वरूपामध्ये पूर्वज आपल्या दाराजवळ येतात. त्यामुळे या दिवशी आपण काही उपाय आणि काही सेवा करायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील संकटे तर दूर होतीलच, तसेच आपल्यावरती जर पितृदोष असेल तर पितृदोष देखील दूर होईल. तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्यात हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका. या अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. तुम्हाला जी काही सेवा करायची आहे ती सेवा तुम्ही या दिवशी करू शकता. मग तुम्ही गुरुपौर्णिमेनिमित्त एकवीस दिवसाची, अकरा दिवसाची स्वामी चरित्र सारामृत पठण करत असाल किंवा दुसरी कोणतीही सेवा करत असाल तर ती सेवा तुम्ही अमावस्येच्या दिवशी देखील करू शकता. अमावस्येचा दिवस या सेवेमध्ये आपण वगळायचा नाही. आता आपण या दिवशी कोणती कामे करायची आहे, कोणते उपाय करायचे आहे. घरातील प्रत्येक गृहिणीच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे घरातील स्वयंपाकघर, ज्याला आपण किचन म्हणतो. या किचनमध्ये शाकाहारी आणि मांसाहारी असे दोन्ही प्रकारचे पदार्थ आपण शिजवतो. जेव्हा अमावस्या येईल तेव्हा गॅस आणि किचन ओटा स्वच्छ घासून कपड्याने कोरडा करावा. स्वच्छता झाल्यानंतर किचनमधील भिंतीवर हळदीने स्वस्तिक काढावे. हळद घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणते आणि स्वस्तिक हे हिंदू धर्मात खूप शुभ चिन्ह मानले गेले आहे.
त्यामुळे तुम्ही अमावस्येच्या दिवशी किचनमध्ये अशा प्रकारचं स्वस्तिक हे काढायचं आहे. अगदी तुम्ही हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र टाकून देखील हे स्वस्तिक बनवू शकता. किचन स्वच्छ केल्यानंतर गॅसची देखील या दिवशी पूजा करावी. गॅसची पूजा करताना आपण मातीची पंती वापरावी. अमावस्येला लावण्यात येणारा दिवा कायम तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचा लावावा. पूजा करताना अन्नपूर्णा देवीला स्मरण करावे. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही ही पूजा करू शकता. अमावस्येचा दिवस घरातील जाळ्या साफसफाई करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही बाहेर काढून टाकत असतो. साफसफाईबरोबरच तुम्ही घरातील बंद पडलेली उपकरणे बाहेर टाकून द्या किंवा दुरुस्त करा. तसेच अडगळीतील निरुपयोगी सामान बाहेर काढा. यामुळे तुमची जी काही अडकलेली कामे आहे ती देखील पूर्ण होतात. आणि तसेच जर मुलांची खेळणी असेल तर ती तुटलेली खेळणी देखील तुम्ही घरातून काढून टाका. जर अशी तुटलेली खेळणी आपल्या घरामध्ये असतील तर मुले सारखी आजारी पडतात असे म्हणतात. त्यामुळे तुटलेली खेळणी कधीही घरामध्ये ठेवायची नाही. आता या अमावस्येच्या दिवशी आपल्याला कावळ्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे, तर तुम्ही हे सकाळीच करायचे आहे. आपल्याला खीर बनवायची आहे. मग खीर बनवताना आपण तांदळाची खीर ही बनवायची आहे आणि ही तांदळाची खीर आपल्याला कावळ्याला खायला द्यायची आहे. मग तुम्ही तुमच्या घरापुढे देखील ही खीर ठेवू शकता कावळ्याला, किंवा अगदी तुम्ही घराच्या छतावरती जरी कावळ्याला ही खीर ठेवली तरी पण चालेल. फक्त आपल्याला एवढी गोष्ट लक्षात ठेवायची आहे की कावळ्याने ही खीर खाल्ली पाहिजे. आपण जेव्हा ही खीर ठेवायला जातो तेव्हा आपल्याला आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे. तुम्हाला जर तुमच्या पूर्वजांचे नावं माहीत असतील तर त्यांचे नावे देखील तुम्ही घेऊ शकता, किंवा तुम्ही ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असे अकरा वेळा म्हणायचे आहे आणि ती खीर आपल्याला तिथे ठेवायची आहे आणि पूर्वजांना म्हणायचं आहे की माझ्याकडून काही चुकले असेल तर मला माफ करा, इथून पुढे माझ्याकडून जशी होईल तशी मी तुमची सेवा करेन. आपल्या घरातील लहान मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल मी माफी मागते, पण माझ्या घराची प्रगती होऊ द्या, तुमचा आशीर्वाद हा सदैव माझ्या पाठीवर असावा. असे तुम्ही जेव्हा खीर ठेवत असता तेव्हा आपल्याला म्हणायचे आहे. म्हणजे आपल्याला आपल्या पूर्वजांकडे प्रार्थना करायची आहे. घरामध्ये अडचणी, अडथळे, संकटे येत असतील, जे काही आहे ते आपल्याला आपल्या पूर्वजांना सांगायचे आहे व आपण त्यांचा आशीर्वाद देखील घ्यायचा आहे. आणि ओम पितृदेवताय नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. आणि जर या कावळ्याने आपली खीर खाल्ली तर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर तो देखील नष्ट होतो. तसेच आपल्याला पूर्वजांचा आशीर्वाद देखील मिळत असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.